पंचगंगा कारखान्याच्या बिनविरोधाने देसाई व आवटी यांना खऱ्या पारदर्शकतेच्या कार्याची पोच पावती : सुरेश पाटील. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेड गंगानगर इचलकरंजी या कारखान्याचे नुकताच झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत ज्येष्ठ नेते पी एम पाटील यांनी यांचे पूर्ण पॅनल बिनविरोध निवडून आले आहे.
या निवडणुकीत बिनविरोध विजयी झालेले नूतन संचालक सदलगा येथील संजय तात्यासो देसाई व अकिवाटचे विशाल रघुनाथ आवटी यांची पंचगंगा निवडणुकीबद्दल दत्तवाड येथील दूधगंगा विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्थेच्या वतीनं संस्थेचे चेअरमन अशोक बाळगोंडा पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्याचबरोबर केडीसीसी बँकेचे कर्मचारी लक्ष्मण कलगी यांची नुकतीच सेवानिवृत्तीबद्दल त्यांचाही संस्थेच्या वतीनं सत्कार चेअरमन अशोक पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्काराच्या कार्यक्रमप्रसंगी बोलताना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश पाटील बाळगोन्नावर या म्हण हे म्हणाले की नूतन संचालक संजय देसाई व विशाल आवटी यांची आज रोजी सामाजिक व राजकीय क्षेत्रातल्या पारदर्शक कार्याची या पंचगंगा निवडणुकीच्या बिनविरोधातून खरी पोचपावती मिळाल्याने खरी ताकद पंचगंगा साखर कारखान्याला मिळाले असल्याचे मनोगत व्यक्त करून नूतन संचालकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी व्हाईस चेअरमन सौ संगीता पाटील, रावसो पाटील, राजगोंडा पाटील, शब्बीर नाईकवाडे, शिवगोंडा पाटील, ए ए पाटील, सुधाकर मिरजे, सचिव संजीव पाटील, पापा पाटील व कर्मचारी वर्ग आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.